तर मित्रांनो, आज आपण जात आहे अंबरनाथ येथील शिव मंदिर आहे, तिथे जात आहे. तर चला जाऊया.
A few moments later.
जर तुम्ही ट्रेनचा प्रवास करत असाल तर तुम्हाला अंबरनाथ स्टेशनला यावं लागेल. त्यानंतर तिथून तुम्हाला रिक्षा वी दहा वीस रुपयात शेअर ऑटो भेटून जातील. तसेच तुम्ही जर पायी येत असाल तर तुम्हाला अर्धा तास लागेल.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर आता आपण पोहोचलेलो आहे.
A few moments later.
मंदिराच्या बाहेर मित्रांनो इथं सुंदर अशी नदी आहे, बघा ही.
होय, कॅम्बो खुश झाला.
मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा.
तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या इथं पोहोचलेलो आहे. हे जे मंदिर आहे हे सकाळी सहा ते रा रात्री नऊ वाजेपर्यंत उघडं राहील.
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर चला मित्रांनो, मंदिर बघूया आता.
चकारचण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव. जटाकटाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्बलज्जरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टका.
मित्रांनो, इथं मधोमध एक गणपतीची मूर्ती आहे, हे बघा. त्यानंतर इकडं पुढं आल्यावर तुम्हाला इथं तलाव दिसेल, हे बघा. इथं सर्व लोक बघताय. इथं आल्यावर तुम्हाला इथं कासव वगैरे बघायला भेटेल, हे बघा. लय खूप कासव आहेत. तर चला पुढे जाऊ.
विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टकावते किशोरचन्द्रशेखरे रतिक्षणम्.
तर हे बघा मित्रांनो मंदिर, तुम्हाला इथून लाईन पकडून मध्ये जावं लागेल. हे बघा, इथं लाईन आहे इथून.
अच्छा, हमको सिखा रिया है.
तर मित्रांनो, आपण लाईन पकडून आता मध्ये आलेलो आहे, हे बघा. तर हे जे आहे हे म मधचं व्ह्यू आहे.
विकस्तरे घनेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गुम्भमालिका
तर हे बघा मित्रांनो, मध्ये मस्त असं कोरीव काम केलेलं आहे.
बन्धुरट्टकावते किशोरचन्द्रशेखरे रतिक्षणम्.
तर चला मित्रांनो, आता आपण घरी जाऊया. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.